मागे तुम्हाला स्क्रीनला दिसत आहे बघा, ही ई व्हेकल आहे, म्हणजे टोटली इलेक्ट्रिक व्हेकल आहे आणि यावर वेगवेगळ्या प्रकारचं फिरतं दुकान तुम्हाला त्याप्रमाणे या प्रकारचं असेल बघा. मग वेगवेगळ्या प्रकारचं मॉडिफाय करू शकता, म्हणजे कुठलं एखादा माल वाहण्यासाठी असू शकतं, कोणचं फळ विक्रेत्यासाठी असू शकतं. तर जर एखादा दिव्यांग जर का एखादा व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीला अशा प्रकारची जर का गाडी हवी असेल आणि खास करून शासनाकडून अनुदानासोबत, तर यावर शासन अनुदान देत आहे हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि यासाठी सध्या फॉर्म भरणे सुरू आहे. जर तुम्हाला भरायचे असतील फॉर्म तर कुठे भरायचा आहे, कधी भरायचा आहे, किती दिवस आणखी फॉर्म भरण्यासाठी बाकी आहेत, संपूर्ण माहिती एकदम कमीत कमी वेळेमध्ये मी सांगणार आहे. पहिलं तर लक्षात ठेवा की ही काही योजना काय आजकालची नाही, पण याच्यावर फॉर्म सध्या भरणं सुरू आहे. पुढच्या याच फेब्रुवारीच्या पुढच्या 6 तारखेपर्यंतच फॉर्म सुरू राहणार आहेत, त्यानंतर फॉर्म भरणे बंद होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही खास करून अपडेट देत आहे. असं नाही आहे की ही योजना आत्ताच चालू झाली 1-2 दिवसापूर्वी, ही योजना खूप जुनी आहे. जसं की बघा वेबसाईटला स्पष्टपणे तिथे मेन्शनच आहे बघा केलेलं. हे बघा, तुम्हाला थोडंसं जरा तुम्हाला क्लिअर व्हावं त्या दृष्टिकोनातून सांगतो आहे. पहिलं जर आपण विचार केला तर ही योजना बघा 10/6/2019ला चालू झालेली आहे. कधी? 10/6/2019. आणि योजनाची महत्त्वाची काय आहे सूचना काय योजनेबद्दल बघा, दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवणे म्हणजे स्वतः त्यांच्या पायावर त्यांना उभे करणे, त्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी शासनाकडून ही योजना आहे. तर त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी कुणाला, सर्वांना नाही, दिव्यांग व्यक्तींना खास करून सांगतोय, त्यांनाच अर्ज करता येणार आहे या योजनेसाठी. 6 फेब्रुवारी लास्ट डेट आहे. जर तुम्हाला मी आता दाखवल्याप्रमाणे किंवा त्याच्यामध्ये थोडंफार मॉडिफिकेशन असतं, तर तशा प्रकारची जर का व्हेकल हवी असेल इलेक्ट्रिक तर तुम्ही नक्की अर्ज करा. तर बघा हरित ऊर्जेवर म्हणजे इलेक्ट्रिक आहे ही, कुठल्याही प्रकारची यासाठी तुम्हाला डिझेल पेट्रोलची गरज नाही. तर चालणाऱ्या जे आहे पर्यावरण जे आहे म्हणजे ऑब्व्हियसली इको फ्रेंडली असणार ते वाहन. तर 2019पासून खरं तर ही योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे. परंतु लक्षात ठेवायचं आहे की बऱ्याचशा लोकांनी याच्यापूर्वी पण अर्ज केलेले आहेत, म्हणजे काही दिव्यांग बंधूंनी, तर ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेले आहेत त्यांना परत अर्ज करायची गरज नाही बरं का. त्यांचे अर्ज आत्ताच्या या नवीन वर्षामध्ये ऑटोमॅटिक ते वर्ग केले जातील, काहीही करायची गरज नाही. पण समजा तुम्ही अर्जच केला नाही तर तुम्हाला नवीन संधी उपलब्ध झाली आहे आणि त्या संदर्भातच हा व्हिडिओ आहे, हे लक्षात ठेवा. क्लिअर. आता एक खूपच अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला जी तुम्हाला सांगावीशी वाटते आहे तर ती अशी आहे बघा की यामध्ये जे काही दिव्यांग बंधू असतात तर त्यांनी जर का अटी शर्तीची जर पूर्तता केली म्हणजे किती टक्के खास तर बघा जास्तीत जास्त जे दिव्यांग असेल तर त्यांना प्राधान्य पहिलं दिलं असतं, म्हणजे प्रथम प्राधान्य दिलं जातं. तर आपण पाहिलं 2023-24मध्ये जर पाहिलं तर जवळपास 797 दिव्यांग जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना ई व्हेकल, ई कार्ट ते अशा प्रकारची व्हेकल जे तुम्हाला अगोदर दाखवले ना मी, ह्या बघा ह्या अशा प्रकारचे व्हेकल जे आहेत तर देण्यात आलेले आहेत, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि आता तुम्ही म्हणाल की मग याचे अर्ज कधीपर्यंत भरणं चालू आहे, वेबसाईटचं नाव काय आहे, तर वेबसाईटचं नाव पण सांगतोय बघा. हे बघा महाराष्ट्र जे आहे, Maharashtra State Handicapped Finance Development Corporation यांच्याद्वारे, या विभागाच्याद्वारे ही जी काही शासनाच्याद्वारे अशा प्रकारची मोहीम जी काही आहे किंवा अर्ज भरण्याची जी काही सुरुवात जी आहे शासनाच्याद्वारे अशा प्रकारच्या जे काही दिव्यांग बंधू आहेत त्यांना खास करून जे आहे या योजनेचा लाभ घेता येईल. आता तुम्हाला स्क्रीनला स्पष्टपणे झळकती आहे तारीख बघा, तुम्हाला दाखवतो बघा. इथे हेल्पलाईन पण आहे, तुम्ही यांना जर तुम्हाला काहीही अडचण असेल तर वरती तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिसत आहेत, त्यांना पण तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुमचा काही प्रश्न असेल तर विचारू शकता. पण अतिशय महत्त्वाचे इथे एक लाईन झळकत आहे बघा, 2023-24चा नोंदणीकृत लाभ न मिळालेल्या लोकांना बघा लक्षात ठेवा, त्यांना 2024-25मध्ये त्यांना लाभ मिळेल, 23-24ला 2024-25मध्ये. परंतु ज्यांनी कोणी अर्जच केला नाही अशा दिव्यांग बंधूंनी ऑनलाईन अर्ज सादर केले नसतील अशाच दिव्यांग बंधूंनी अर्ज सादर करायचे. 2024-25च्या अंतर्गत पोर्टलवर नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा की ज्या ज्या म्हणजे दिव्यांग बंधूंनी आतापर्यंत या व्हेकलसाठी अर्ज केला नाही तर त्यांना लास्ट डेट आहे ते बघा इथं 6 फेब्रुवारी 2025. किती? 6 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंतच अर्ज जे आहे तर चालू राहणार, त्याच्यानंतर अर्ज भरण्याची प्रक्रिया बंद होणार आहे. तुम्हाला परत सांगतोय, या वेबसाईटची लिंक तुम्हाला इथे स्पष्टपणे जे आहे बघा याच्यामध्ये दिसत आहे. परत सांगतो, register.mshdfc.co.in अशा प्रकारे तुम्ही मोबाईलवर जरी सर्च केलं किंवा मी इथं झूम करून दाखवतो आहे, सोबत तुम्ही जशाल तसं जर टाईप करून पाहिलं तुमच्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट ओपन होईल. शासनाकडून तुम्हाला जर लक्षात ठेवा अशा प्रकारचा जर का हे हवी असेल म्हणजे ई कार्ट व्हेकल जर हवी असेल, वेगवेगळ्या कोणत्या कारणासाठी खरं तर हवी आहे तर ते कारण तुम्ही तिथे मेन्शन करू शकता. असं नाही आहे की सर्वांना एकच प्रकारची दिली जाईल. इथे मुद्दा काय आहे की तुम्ही फॉर्म भरताना जे आहे तर ते मेन्शन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भराल ना यासाठी तर त्यावेळेस तुम्ही मेन्शन करायचं. आता फॉर्म कुठे आणि कोणत्या वेबसाईटवर भरायचा आहे हेही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एकदा सांगतो आहे. जवळपास या योजनेच्या अंतर्गत बघा 3.75 लाख रुपयापर्यंत जे आहे अनुदान दिले जात आहे, हे लक्षात ठेवा. आता अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला जे मी सांगू इच्छितो आहे ती म्हणजे बघा की जे आपण अतिशय महत्त्वाची गोष्ट जे बोलत होतो आत्ताच थोड्या वेळापूर्वी ते म्हणजे फॉर्मची जर का फॉर्म भरायचा असेल अशा ई कार्ट अशा व्हेकलसाठी आम्हाला जर इलेक्ट्रिक व्हेकल हवी असेल अशा प्रकारची तर फॉर्म कुठे भरायचा आहे तर त्या संदर्भातच आता तुम्हाला दाखवते बघा एक मिनटं. हे बघा तुम्हाला इथे स्पष्टपणे जे आहे फॉर्म कुठे भरायचा आहे, कसं स्टेटस चेक करायचं संपूर्ण इथे गोष्टी दिसत आहेत. नंबर 1, फॉर्म कुठे भरायचा आहे असा जर तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल तर बघा इथे स्पष्ट दिसत आहे रजिस्टर्ड, यावर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला फॉर्म ओपन होईल. त्यात जवळपास 7 स्टेप आहे आणि खूप सोपे आहेत. काही अडचण आली तर मला तुम्ही व्हिडिओच्या खाली विचारू शकता.
त्यानंतर बघा, जर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता तर तुम्हाला त्याचं तुमच्या फॉर्मचं स्टेटस कसं ट्रॅक करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला इथं ट्रॅक ॲप्लिकेशन, इथे पण तुम्हाला जे काही तुमचं ॲप्लिकेशन ID वगैरे टाकून ट्रॅक करता येईल. त्यानंतर बघा, खाली संपूर्ण जे काही गोष्टी आहेत तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. इथे जे आहेत तुम्हाला संपूर्ण गोष्टी अवेलेबल आहेत. जसं की बघा, इथे बघा, इन्स्ट्रक्शन फॉर्म भरतानाचे जे काही ते इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही बेनिफिशरीची लिस्ट आहे म्हणजे लाभार्थ्यांची यादी पण तुम्हाला या पोर्टलवर पाहता येईल. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जर तुम्ही फॉर्म भरला नसेल 6 तारखेच्या आत फॉर्म भरून घ्या. 6 तारखेच्या नंतर सायंकाळी 6 वाजल्याच्या नंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही आणि हा फॉर्म फक्त तेच लोक भरू शकतात जे दिव्यांग बंधू आहेत. ज्याच्यामध्ये जास्त जे हँडिकॅप्ड जास्त प्रमाण असेल त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जातं. हेही तुम्हाला कोणी सांगणार नाही, पहिलं सांगायलो आहे. आणि बघा, जसं की बघा, रजिस्टरला क्लिक केल्याच्या नंतर असा फॉर्म ओपन होईल. बघा, हे बघा, हे झाला फॉर्म ओपन, दिसतोय तुम्हाला. मग याच्यामध्ये तुम्हाला जे आहेत हे बघा, एकूण पहिली स्टेप आहे, त्याच्यानंतर 7 स्टेप असतील इथं. पर्सनल इन्फॉर्मेशन, पहिला मोबाईल नंबर, आधार नंबर, त्यानंतर UDI number वगैरे वगैरे, त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर नेक्स्ट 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 करीत जे आहे तुम्हाला जे आहे असा हा जो फॉर्म आहे या व्हीकलच्या संदर्भात तो भरायचा आहे. या फॉर्मच्या संदर्भात काहीही जर तुम्हाला भरताना अडचण येत असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास लक्षात ठेवा, जर तुम्हाला अशा प्रकारचे ई व्हीकल हवे असेल तर नक्की यासाठी अर्ज करा आणि या शासनाच्या ज्या योजनेचा आहे नक्की फायदा घ्या. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.